नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते बघा सतरा डिसेंबरला आहे नागपूजन नागदिवे आता हा नाग दिवाळी कशाला म्हणतात हे नाग दिवे हा सण का साजरा करतात यामागची कथा काय आहे नागदिवे या सणाला कोणती कोणती नावे आहेत थोडक्यात म्हणजे काय तर नाग दिवे या सणाविषयीची थोडीशी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्यामुळे तुम्ही व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा तर बघा नागदिवे हा सण मार्गशीर शुद्ध पंचमीला साजरा केला जाणारा हा सण आहे या वर्षी सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रविवारी हा सण आपल्याला साजरा करायचा आहे या दिवशी नागदेवांच्या फोटोच्या फोटो जो असतो त्याची आपल्याला पूजा करायची आहे आणि घरामध्ये जेवढे पुरुष मंडळी आहेत त्यांच्या प्रत्येकाच्या नावाने आपल्याला एक एक गोड पदार्थ तयार करून त्याच्यावर आपल्याला दिवा लावा दिवा लावायचा आहे अशी प्रथा आहे तर हा दिवा का लावला जातो यामागचा काय हेतू आहे तर बघा हा दिवा त्यांच्या दीर्घ आयुष्याचे प्रतीक म्हणून लावला जातो व नाग हे कुळाच्या मूळ पुरुषाचे प्रतीक मानले जाते त्यामुळे त्यांच्या कृपेने घरातील सर्व पुरुषांचे सर्वांचे दीर्घ आयुष्य लाभावे म्हणून या मागचा हा हेतू आहे बघा स्कंद पुराणामध्ये सुद्धा ही माहिती आहे की शुक्ला मार्ग शिरे पुण्या श्रावणे याच पंचमी स्थानदाने बहुतकला कला नागलोक प्रदायने म्हणजे काय बघा श्रावण शुद्ध पंचमीप्रमाणे मार्गशीर्ष पंचमीलाही नागाची पूजा केली जाते या दिवशी जो कोणी हे व्रत करेल त्याला इच्छित सुद्धा होत असते आणि बघा ही जी मार्गशीर्ष पंचमी आहे या दिवशी या पंचमीला पंचमी ही म्हटलं जातं या दिवशी माता लक्ष्मीचेही पूजन करतात बघा प्रत्येक भागामध्ये या सणाला वेगळं वेगळं नाव दिलेलं आहे आता काही ठिकाणी बघा नागदिवे म्हटलं जातं किंवा काही ठिकाणी नाग म्हटलं जातं किंवा काही ठिकाणी देवदिवाळी म्हटलं जातं काही ठिकाणी नागदिव्यांचं पूजन प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी नावं या न दिवसा या सणाला दिलेली आहेत तर, तर बघा हा दिवस नाग आ, नाग दिवाळी या सणाला नाग दिवाळी सण म्हणून ओळखला जातो तर बघा या दिवशी पूर्णाचे दिवे केले जातात पूर्णाचा नैवेद्य केला जातो आणि तो नैवेद्य कुलदेवतेला कुलदेवाला दाखवला जातो आणि त्यानंतर पूर्णाचे किंवा कणकेचे किंवा काही ठिकाणी बाजरीचे सुद्धा दिवे तयार केले जातात आणि त्या दिव्याला देवासमोर ठेव थेु, ठेवलं जातं काही ठिकाणी बघा हे दिवे सुपामध्ये ठेवले जातात काही ठिकाणी हे दिवे देवाच्या समोर पाठ अंथरवून त्या पाठ ठेवून त्याच्यावर कंपळा अंतरवून त्याच्यावर ठेवले जातात काही ठिकाणी ताटामध्ये ठेवले जातात प्रत्येक ठिकाणची आपापली पद्धत असते आपापल्या पद्धती परंपरेनुसार हे दिवे केले जातात आणि त्यांचं पूजन केलं जातं पण बघा हे दिवे केल्याच्या नंतर प्रत्येक आपल्या घरामध्ये जेवढे व्यक्ती आहेत त्यांच्या नावाने एक गोड पदार्थ ही केला जातो आणि त्या तो पदार्थ त्या ताटामध्ये ठेवला जातो आणि त्याच्यावर शुद्ध गाईच्या तुपाचा एक एक फुलवात सुद्धा ठेवली जाते वात आणि तो दिवा तिथे प्रज्वलित केला जातो जसं की बघा आता आपल्या घरामध्ये जेवढे मुलं आहेत पुरुष मंडळी आहेत त्यांचे दिवे कशाचे असतात तर काही ठिकाणी बघा पेढे किंवा गुलाबजाम किंवा असे वेगवेगळे जे गोड पदार्थ आहेत त्यांचे दिवे केले जातात आणि मुली किंवा महिला आहेत त्यांच्यासाठी जिलेबी बर्फी किंवा खोबऱ्याची वाटी खडीसाखर याचे दिवे तिथे ठेवले जातात आणि त्याच्यावर दिवा लावला जातो आणि हे दिवे त्या आपल्या देवघराच्या समोर ताटामध्ये ठेवले जातात त्यांचे पूजन केले जाते हळद कुंकू धूप धूपदीप दाखवून नंतर त्यांना नैवेद्य दाखवला जातो पूर्णाचा आणि त्यानंतर आपल्या घरातील सर्वांच्या दीर्घ आयुष्यासाठी तिथे प्रार्थना केली जाते आणि त्याच्यानंतर त्या दिव्यांवरती चमचा किंवा उलथनं न घेऊन त्याला तूप लावलं जातं आणि त्या दिव्यावरची जी काजळी त्या, त्या चमचाला धरली जाते आणि त्यानंतर त्याच्यावर जी काजळी आलेली आहे ती काजळी डोळ्यामध्ये घातली जाते घरातील प्रत्येकांच्या अशी ही परंपरा आहे आणि ही पद्धत आहे बघा प्रत्येक ठिकाणी आपापल्या पद्धतीने हे दिवे केले जातात आणि आपापल्या कुळाधर्म कुळाचाराप्रमाणे हा सण साजरा केला जातो तर बघा पूर्वजांनी घालून दिलेल्या या परंपरेचे पालन आपण करत असतो आणि बघा या आधुनिक काळामध्ये या ज्या परंपरा आहेत हे जे छोटे छोटे सण आहेत हे लोप होत चाललेले आहेत त्यामुळे या व्हिडिओच्या मार्फत मी तुम्हाला हेच सांगू इच्छिते की या गोष्टी तुम्ही केल्या तर याचा फायदा आपल्यालाच होत असतो आणि यामुळे आपल्या घरामध्ये कुलाचार होत असतो आणि आपल्या कुलदेवतेचं कुलदेवांचं स्मरणसुद्धा होत असतो आणि याचा खूप चांगला फायदा आपल्याला आपल्या घरातील व्यक्तींनाच होत असतो त्यामुळे मुळे सर्वांनी हे नाग दिवे करायचे आहेत आणि हा सण साजरा करायचा आहे तर ही छोटीशी माहिती होती नाग कसे करायचे कधी करायचे याचं पूजन कसं करायचं ही माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमच्या मैत्रिणी नातेवाईक यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ